नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओ पाठवा. कर्जत तालुक्यातील विद्युत पंप व इलेक्ट्रॉनिक स्टार्टर चोरणारी टोळी कर्जत पोलिसांनी जेरबंद करून 2,15,000चा मुद्देमाल हस्तगत केला, अशी माहिती पोलीस निरीक्षक मारुती मुळक यांनी दिली. सदर आरोपी पकडण्याकामी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर अधीक्षक प्रशांत खैर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच DYSP Wakhare साहेब यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखेचे PSI Borade, PSI Balasaheb Mulik व रिटायर्ड फौजदार अंकुश ढवळे तसेच पोलीस कॉन्स्टेबल भांडवलकर, बोराडे, दंदाडे, सुपेकर, देवकाते, जाधव, धस, शिंदे, गांगर्डे, गुंडू यांनी कामगिरी केली. यातील आरोपी पुढीलप्रमाणे: अनिल चौरे, किशोर उर्फ काळू भाऊसाहेब माळी, सोमनाथ उर्फ बाळू भारत घोलवाड, महादेव विभीषण भोसले यांना अटक करण्यात आले आहे.